नमस्कार, मी वितेश खांडेकर, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचा राज्याचा अध्यक्ष आहे. आज शिर्डी येथे भव्य असं पेन्शन राज्य महाधिवेशन आपण आयोजित केलेलं आहे. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या माध्यमातून हे अधिवेशन आहे. तुमच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम राजकीय पक्षांना मी विनंती करतो की जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भानं आपली भूमिका काय आहे, जुनी पेन्शन योजना लागू आपण कसं करणार आहात, या संदर्भानं हे अधिवेशन महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या माध्यमातून घेण्यात येत आहे. आपण या अधिवेशनाला उपस्थित राहून आपली जुन्या पेन्शनबाबत भूमिका जाहीर करावी. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या सर्व कर्मचाऱ्यांना, अठरा लाख कर्मचाऱ्यांना मी विनंती करतो की या महाधिवेशनामध्ये सहभागी होऊन जे सरकारने यू पी एस योजना लागू केलेली आहे, ही यू पी एस योजना आम्हाला मान्य नाही हे दाखवण्याची एक अद्भुत संधी आहे. महाराष्ट्रातल्या तमाम कर्मचारी बंधू भगिनींना मी आव्हान करतो की जास्तीत जास्त संख्येनं शिर्डीच्या पेन्शन महाधिवेशनामध्ये आपण सहभागी व्हावं.
काय सर सरकारच्या योजना अडचणी आहेत आणि का ते तुम्हाला
सरकारने जी आता यू पी एस योजना लागू केलेली आहे, या यू पी एस योजनेमध्ये आमचेच पैसे दहा टक्के सरकार घेऊन आम्हाला वी पंचवीस वर्ष नोकरी केल्याच्या नंतर पन्नास टक्के पेन्शन देण्याचं ते म्हणजे म्हणत आहेत आणि आमचा जो पैसा त्याच्यावर पण स-, सरकारचा डल्ला मारण्याचा प्रयत्न आहे. आमच्याच पैशातून आम्हाला पेन्शन जर, जर द्यायची असेल सरकार, सरकारला, तर मग आम्ही आमच्या पेन्शनचं मागणी कोणाकडे करायची? म्हणून सरकारने एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीची जुनी पेन्शन योजना आम्हाला लागू करावी.
साधारण किती लोक या अधिवेशनासाठी उपस्थित राहतील आणि कुठून कुठून लोक येणार आहेत?
संपूर्ण महाराष्ट्रातले सर्व जिल्ह्यातले, म्हणजे चांदा ते बांदा, भामरागड ते सिंधुदुर्ग अशा प्रत्येक जिल्ह्यातनं प्रत्येक विभागाचा, प्रत्येक संवर्गाचा कर्मचारी या पेन्शन महाधिवेशनामध्ये सहभागी होणार आहे. जवळपास तीन चार लाख कर्मचारी या शिर्डीमध्ये उद्या दाखल होतील. तुम्हाला उद्या त्याचं सगळं चित्रच तुम्हाला दिसेल. पूर्ण शिर्डी हे पेन्शन उद्या झालेली असेल.
तर जर शासनाने सकारात्मक तुमच्या मागण्या मान्य केल्या नाही, मान्य नाही, तर काय आगामी भूमिका संघटनेची देखील असेल?
हे त्यासाठीच आपण अधिवेशन ठेवलेलं आहे. हे खुलं व्यासपीठ आहे. सरकारकडचे, अम, नेते असतील, पक्ष असतील किंवा विरोधातले नेते असतील, पक्ष असतील, त्यांनी आपली भूमिका इथं जाहीर करावी. जो आम्हाला पेन्शन देईल त्यालाच आम्ही मतदान करणार. वोट फॉर ओ पी एस, जो देईल पेन्शन त्यालाच आम्ही मतदान करणार, अशी भावना सर्व कर्मचाऱ्यांची आहे. आणि जर पेन्शन सरकारने दिली नाही, तर सत्ता उलथवून जे पेन्शन देतील त्यांची सत्ता स्थापन करण्यासाठी कर्मचारी प्रयत्न करणार.
तेच.